या कामाचा, रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झाल्याचं मी उद्घाटक या नात्याने जाहीर करतोय आणि याचं सगळं श्रेय मी गजेंद्रला देतोय, कारण त्याची मेहनत, त्याचा पाठपुरावा. आपल्या कल्पना असेल, बाजूला तलाव देखील आहे, तलावाच्या देखील ओपन जिम ही त्याच्याच माध्यमातून झाली होती. ह्या रस्त्याचं देखील काम होत आहे. मी आता येताना तुमच्या तलावाची अवस्था बघितली. उद्याच गजेंद्र आयुक्तांना भेटायचं आणि या तलावाचं स्वच्छ, कारण मी बघितलं एवढी घाण आहे, मला वाटत नाही का तुम्ही कोणी बघत नाही, चुकीचं आहे. तर उद्याच्या उद्या तू जा, मी आयुक्तांना फोन लावतो, पहिले तलावाचं स्वच्छीकरण करून घे, पूर्ण तलाव स्वच्छ झाला पाहिजे. आणि हे जे काम आहे त्याच्या व्यतिरिक्त आता DPDC मधून आणखी दोन कामं गजेंद्रच्या मेहनतीने आणखी दोन कामं 20-20 लाखाची मी इथं मंजूर केलेली आहेत. माझं म्हणणं आहे तो खूप चांगलं काम करतो. खरोखरच ग्रामस्थांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिला, खूप आनंद वाटला. आणि तुम्हाला खरोखरच सांगतो की असा एक नवतरुण ज्याला कामाची आवड आहे, ज्याला गावाच्या विकासाची आवड आहे, असा एक तरुण आपलं नेतृत्व करत असेल तर आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. मी तर आहे, तर तुम्हीही राहा आणि मीही त्याला शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा उपस्थित सगळ्यांचे आभार मानतो, कारण माझी एवढी अपेक्षा नव्हती की एवढे सगळे उपस्थित असतील आणि ही उपस्थिती बघून खरोखरच मलाही खूप आनंद वाटला. मी तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, गजेंद्रचं अभिनंदन करतोय. धन्यवाद.